अंबाजोगाईमधील एक निवासी वसतिगृह आहे, त्या वसतिगृहाला आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. मात्र पालकांनी विद्यार्थ्यांची वसतिगृहामध्ये त्याला त्या ठिकाणी त्याचा प्रवेश दिल्याच्या नंतर त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे, एक सहज चर्चा जी आहे ते जे निवासी वसतिगृह चालवतात ते सर माझ्यासोबत आहेत. सर, प्रथमतः तुमचा परिचय द्या.
माझं नाव PT Makkapalle. माझी जिल्हा परिषदमध्ये एकूण 32 वर्षे सेवा झालेली आहे. मी स्वतः MA English B.Ed आहे आणि इथं अध्यक्ष श्री तिगोले साहेब आणि सचिव कुलकर्णी सर यांनी मला इथं बोलून घेतलं आणि सहकार्य करा म्हटल्यामुळं मी एप्रिलमध्ये इथं जॉईन झालेलो आहे.
खरं तर तुम्ही ग्रामीण भागातला पूर्ण प्रवास बघितला आहे. आता पालक सजग झालेत. मोठ्या प्रमाणामध्ये अंबाजोगाई ही शिक्षण क्षेत्रातलं एक हा पूर्ण परिसर आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वसतिगृह आहेत. तुम्ही देखील वसतिगृह चालवताय. नेमकी पालकांनी कशी काळजी घ्यायला पाहिजे? बऱ्याच ठिकाणी वसतिगृह आहेत, नेमकं काही पालक जे आहेत ते काही वसतिगृहाची पाहणी पण करत असतील, मात्र पालकांनी कशी काळजी घ्यायला पाहिजे, आपलं मूल कोणत्या ठिकाणी कोणत्या वसतिगृहामध्ये घालायला पाहिजे, असे या प्रश्न जे आहेत ते त्यांच्यासमोर उपस्थित राहतात. त्यांना काय सांगणं असणार आहे?
तर पालकांनी चार दोन वसतिगृह पाहायला भेट द्यायला हरकत नाही, पण जे आपणाला वसतिगृह पसंत पडेल तिथं मुलगा ठेवताना, मुलगा असेल मुलगी असेल, आपल्याकडं दोन्ही मुलामुलींची व्यवस्था आहे. खेड्यामध्ये कसं असतं, ग्रामीण भागामध्ये मुलगा एकदम रानचं पाखरू म्हणायला हरकत नाही, एकदम मोकळ्या वातावरणात राहिलेलं असतं आणि इथं हॉस्टेलमध्ये आलं की त्याला काही बंधनं येतात. त्याच्यामुळं सर्वप्रथम की आईवडिलापासून आपण जाताना की एक मनामध्ये जी भीती असते ती दूर करून तिथं धीटपणानं तिथल्या आलेल्या समस्येशी तोंड देण्यासाठी मुलाला आपण तिथं प्रथम तयार केलं पाहिजे पालकांनी. त्यानंतर इथं राहिल्यानंतर स्वच्छता आहे. अलीकडं कोरोनाचा खूप असा बोलबाला झाला, तर स्वच्छतेची सुद्धा काळजी, सकाळी उठल्यानंतर स्वच्छतागृहात जाणे, हाताला साबण लावून किंवा सॅनिटायझरची व्यवस्था असेल तर त्यामुळं हात स्वच्छ होतात, या गोष्टींची काळजी घेण्यासाठी. आणि सकाळी उठल्यानंतर मुलांनी शक्य तेवढं व्यायाम वगैरे त्याच्याकडे जर लक्ष दिलं तर त्याच्या तब्येतीवर सुद्धा.
म्हणजे ही माहिती जी आहे ती पालकांनी मुलांना घरीच द्यायला पाहिजे.
घरी ही माहिती पालकांनी जर घरी विद्यार्थ्याला आपल्या पाल्याला दिली तर इथं बरंचसं आमच्या म्हणजे कार्यामध्ये ते सहकार्य होईल आणि मुलं घरच आहे असं समजून इथं आपला अभ्यासक्रम पूर्ण करतील.
अच्छा, खरं तर बऱ्याच ठिकाणी परिसर बघितला जातो, प्रॉपर जे वसतिगृह आहे ते वसतिगृह बघतात, मात्र ते कसं अपेक्षित असावं पालकांना हा देखील प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये पडतो. त्यावर काय पालकांना मेसेज असणार आहे, संदेश असणार?
नाही, आता वसतिगृहातील प्रत्येकजण आपापली बाजू मांडत असतो, आपलं आपलंच वसतिगृह कसं चांगलं आहे हे सांगत असतो. पण इथं आल्यानंतर निसर्ग परिसर, इथं त्या मुलाला कुठल्या सोयीसुविधा उपलब्ध आहेत, त्याच्यानंतर शिकवणारा स्टाफ कसा आहे आणि वैयक्तिक लक्ष देतात का, आणि वसतिगृहात ठेवलं म्हणजे वसतिगृहात चालकांचं एक कर्तव्य असतं की शाळेचा टाईम जो आहे ठरलेला शेड्यूल टाईम संपल्यानंतर मग मुलं कसेही राहतील असं नाही. तर प्राचार्यांनी, सचिवांनी, अध्यक्षांनी किंवा इथं जो स्टाफ आहे त्यांनी अधूनमधून रात्रीसुद्धा एखादी चक्कर मारली पाहिजे, मुलांचं काय चाललं आहे काय नाही, मुलांसोबत चर्चा केली पाहिजे. आणि पालकांना एक माझं सांगणं आहे की किमान 8 दिवसाला नाही जमलं तर एक 15 दिवसाला येऊन आपल्या पाल्यांना भेटायचं, त्यांना त्याच्या अभ्यासक्रमाबद्दल किंवा इथं काही वेगळा काही त्याला त्रास वगैरे झाला का याबद्दल ही चर्चा केली पाहिजे. नाहीतर अलीकडं बऱ्याचशा काही अनैतिक घटना घडत असतात, मुलं सांगत नाहीत आणि मग बरंचसं काही ते पुलाखालून पाणी गेल्यानंतर लक्षात येतं की आपल्या मुलावर अशा पद्धतीचा अन्याय झाला. तर ह्याही गुड टच बॅड टच अशा गोष्टी पालकांनी विद्यार्थ्याला आपण घरी समजावून सांगितल्या तर विद्यार्थी निश्चित.
नेहमी कंटिन्यूमध्ये 10 ते 15 दिवसामधून तरी एक चक्कर वसतिगृहाकडे असायलाच पाहिजे.
15 दिवसामध्ये किमान एक चक्कर पालकांनी जरूर मारावी. म्हणजे नेमकं आपल्या पाल्यामध्ये काय बदल झाला, अभ्यासक्रमात काही बदल झाला का, त्याच्या शिस्तीमध्ये बदल झाला का, वागण्यात बदल झाला का, किंवा त्याला आता काही सुरुवातीला जेव्हा आला तेव्हा त्याला भीती वाटत होती, आज त्याला कसं वाटतंय, याही गोष्टीची त्याला माहिती मिळेल. आणि पालकांनी जरूर यावं असा मी विनंती याच्यासाठी करेन.
याच्यामध्ये आणखीन एक होतं की ज्यावेळेस वसतिगृहामध्ये त्याला त्याचा प्रवेश घेतला जातो, त्याचं पूर्ण ॲडमिशन घेतले जाते, काही फीज पण पालक जे आहे ते पहिल्या टप्प्यातली भरतात आणि त्यावेळेस मुलाला करमत नाही, अशा बऱ्याच चर्चा आम्ही पाहत असतो. त्या पालकांसाठी नेमकं काय सांगणार?
नाही, पालकासाठी आता प्रत्येक एखादा शंभरात माझा अनुभव असा आहे की शंभरात एखादाच मुलगा धीटपणानं राहू शकतो. कारण आई वडील सोडून आल्यानंतर कुठल्याही मुलाला सुरुवातीचे एक 4-8 दिवस खूप असं म्हणजे कठीण वाटतं राहायला. तर हळूहळू इथं काही तशा सोयीसुविधा, TV दाखवणे, काही मनोरंजक खेळ खेळणे अशा गोष्टी केल्या तर मुलाचं निश्चितपणे मन इथं रमेल आणि मन रमलं की त्याचा अभ्यासक्रम निश्चितपणे त्याचं जी प्रगती आहे ती होईल.
म्हणजे मनोरंजनाच्या काही गोष्टी आहेत का नाही त्या वसतिगृहामध्ये, ही देखील काळजी, ही देखील विचारपूस करणं तेवढंच महत्त्वाचं.
बिलकुल बिलकुल. तर असं मनोरंजन आहे, विविध प्रकारचे खेळ आहेत. साधारण आपण भेंड्या म्हणू, गाणे म्हणू किंवा गोष्टी सांगणं. गोष्टी सांगण्यामुळं सुद्धा एक सभाधीटपणा, ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा मुलांना गोष्टी सांगता येतात, पण त्यांना स्टेज करेज नसतं किंवा तिथं स्टेज उपलब्ध नसतं. आणि मग इथं आल्यानंतर एकमेकांचं पाहून त्याला सभाधीटपणा येणं, कारण सभाधीटपणा येणं हा त्याच्या जीवनामध्ये एक खूप चांगला असा गुण आहे. मग तो कुठल्या एका क्षेत्रात जात नाही, तिथं गेल्यानंतर त्याला बोलणं आलं पाहिजे. जसे की कुठले अधिकारी, तो अधिकारी झाला किंवा काही नाही झाला, LIC agent झाला, तर LIC agent जसा की अनेक स्कीम त्या माणसाला पटवून सांगून त्याच्या गळी उतरवतो. मग हे फक्त त्याचं बोलणं किंवा त्याचा सभाधीटपणा, तर ह्याही गोष्टीकडं हॉस्टेलमध्ये लक्ष देतात का नाही पालकांनी, हे सुद्धा पाहिलं पाहिजे.
खरं तर ग्रामीण भागामधला तुमचा प्रवास झालेला आहे आणि त्यानंतर अंबाजोगाई सारख्या शहरामध्ये हा वसतिगृहातला प्रवास आहे. नेमकं तिथला विद्यार्थी इथं आल्याच्या नंतर इथल्या विद्यार्थ्यासोबत काय नेमकं स्पर्धा वगैरे असतात आणि त्याचा देखील परिणाम खूप चांगल्या पद्धतीमध्ये त्या विद्यार्थ्यावर होतो?
निश्चित होतो, कारण शहरामध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याचा जन्म झाला तर तसं वातावरण त्याला त्याच्या म्हणजे फायद्याचं म्हणा किंवा त्याला सकारात्मक दृष्टिकोन आपण ज्याला म्हणू असं वातावरण असतं. आणि ग्रामीण भागातला विद्यार्थी कच्चा आहे, भित्रा आहे असं काही नसतं, त्याच्यामध्ये सुद्धा तसे गुण असतात, पण ती स्पर्धा होणं आवश्यक आहे. आणि मग शहरातल्या मुलाची ग्रामीण भागातल्या मुलांसोबत स्पर्धा झाल्यानंतर निश्चितपणे काही दिवसानंतर त्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यामध्ये तशा पद्धतीचं स्टेज करेज, तशा पद्धतीचं समजा प्रगती आपल्याला निश्चितपणे दिसून येईल.
एक आरोग्याची काळजी म्हणलं की सकाळी वसतिगृहावरती गरम पाणी मिळतं का नाही, त्याचबरोबर ड्रायफ्रुट्स काही असतील त्या विद्यार्थ्यांना शरीरासाठी हे करण्यासाठी त्याला पॉझिटिव्ह ठराव, तर त्या दृष्टिकोनानं त्या विद्यार्थ्यांना तसं ड्रायफ्रूट वगैरे दिले जावेत असं काही वगैरे सांगणं असतं?
हां, मग आता घरून आल्यानंतर, कारण घरी कसं असतं की जेवणाचा निश्चित असा वेळ नसतो, त्याला जेव्हा भूक लागेल घरी जे आहे तो खातो. मग इथं काय होतं का इथली सवय लागायला त्याला साधारण 15 दिवस ते 1 महिना लागतो, कारण इथं एक टाईम असा ठरलेला असतो, नाश्त्याचा टाईम, चहाचा टाईम, जेवणाचा टाईम. मग त्याच्यासाठी इथल्या वातावरणाशी त्याची भूक मिळती जुळती करण्यासाठी घरून काही त्याला समजा आपण खेड्यातल्या भाषेत त्याला सुठोडा वगैरे म्हणतो, पोह्याचा चिवडा असेल, मुरमुऱ्याचा चिवडा असेल किंवा ड्रायफ्रूट्स, म्हणजे त्या पालकाची जशी काय म्हणता येईल आपणाला परिस्थिती आहे, तो जसं घेऊन देऊ शकतो असं जर 4-8 दिवसाला 4-8 दिवसाला दिलं आणि एक वेळेस त्याची ती इथली वेळ त्याच्याशी समरस झाली जेवणाची, नाश्त्याची, चहाची, तर घरून पुन्हा पालकांना परत काही देण्याची गरज पडणार नाही आणि तो या वातावरणाशी मिळतं जुळतं घेऊन तो पुढील वाटचाल करेल.
ग्रामीण भागातले विद्यार्थी म्हणलं तर गरम पाण्यानं आंघोळ करतात, मात्र वसतिगृहावरती गरम पाणी मिळतं का, स्वच्छता व्यवस्थित आहे का, ह्याची सगळी पाहणी केली पाहिजे पालकांनी.
बिलकुल बिलकुल.
आता गरम आणि थंड पाण्याचा तुम्ही प्रश्न विचारला. थंड पाण्याचा तर उलट असा आहे, आता खेड्यातून आल्यामुळं खेड्यात ग्रामीण भागातले मुलं तर तसे नदीमध्ये, विहिरीमध्ये वगैरे पोहत असतात, बोरच्या पाण्यामध्ये आंघोळ करत असतात. ते तर शरीरासाठी, कारण थंड पाण्यानं जर आंघोळ केली तर त्या मुलाला पावसात कितीही भिजला तो त्याला सर्दी वगैरे होत नाही. पण जर एखादा मुलगा घरून गरम पाण्यानं आंघोळ करत असेल तर इथं हॉस्टेललासुद्धा तशी शक्यतो गरम पाण्याची सोय असावी. आणि मग गरम पाण्याची सोय असल्यानंतर बाकी त्याला काही आजार वगैरे व्हायचा काही येत नाही. फक्त त्यांनी स्वतःची काळजी, प्रत्येक वेळेस स्वच्छतागृहात गेलं, बाहेर आलं, हातं धुणे, जेवणापूर्वी हातं धुणे, खेळून आल्यानंतर हातं धुणं, ह्या हात धुण्याच्या सवयी मात्र त्याच्या शरीरासाठी खूप आवश्यक आहेत आणि चांगल्या आहेत. त्या पालकांनी मात्र त्याच्या मनावर ठसवल्या पाहिजेत.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आपण अंबाजोगाईमध्ये निवासी वसतिगृह या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो होतो आणि त्या दरम्यान सरांसोबत झालेली सहज चर्चा, मात्र ही चर्चा बऱ्याच पालकांना काही चांगली माहिती जी आहे ते सूर्योदय न्यूज चॅनलच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून ही मिळाली आणि या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. Cameraman so Surya media, Beed, Ambejogai.